नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात असलेल्या खांडबारा नवापूर रस्त्यावरील महाराष्ट्र गुजरात सीमेलगत असलेल्या मरोळ गावातील ग्रामस्थ या ठिकाणी असलेल्या मोठमोठाले खड्डे आणि ओव्हरलोड अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे त्रस्त झालेत.
सार्वजनिक बांध बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती येत्या आठ दिवसात जर झाली नाही तर हा रस्ता बंद पडेल आणि त्यांच्या जर ज्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसाठी तक्रार करण्यात येईल. तरी
मरोळ ग्रामस्थ यामुळे संतप्त झाले असून आता अवजड वाहनांमुळे या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. लहान मोठे अपघात नेहमीच या ठिकाणी होत असल्याचा दावा यावेळी ग्रामस्थांकडून करण्यात आला. तर याकडे प्रशासन सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केलाय.
आपल्या मरोड गावामध्ये मरोड आपल्या खांडबारा आणि नवापूर या रस्त्यावर असलेले गाव म्हणजे मरोड. मरोड गावात आपण बघू शकतो की सार्वजनिक बांधकाम विभागाचा असलेला हा रस्ता, या रस्त्यावर असे खड्डे पडले आहे की ते आपण बघू शकतो की का ग्रामपंचायतची विहीर खोदून दिली आहे का सार्वजनिक बांधकाम विभागाने? कारण आपण इथून का मच्छीमारी करणार आहे का? कारण इथं आपण या खड्ड्यातलं पाणी पिणार का? या जर याच्यात आपण बघू शकतो गुडघ्या एवढं पाणी आहे, हे बघा गुडघ्या एवढं पाणी आहे, तर या याच्यावरून रस्ता या रस्त्यावरून अवजड वाहने जाऊ शकतात का? सार्वजनिक बांधकाम विभागाला लाजा वाटल्या पाहिजे, कारण त्यांनी नवापूर ते खांडबाऱ्याला कधी त्यांची गाडी गेली नाही का? त्यांनी कधीही या रस्त्यावर गाडी आणली नाही का? त्यांना कळलं पाहिजे की या रस्त्यावर भरपूर असे मोठे मोठमोठे खड्डे अवजड वाहनांमुळे झालेले आहे. तरी सार्वजनिक बांध बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती येत्या आठ दिवसात जर झाली नाही तर हा रस्ता बंद पडेल आणि त्यांच्या जर ज्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसाठी तक्रार करण्यात येईल. तरी त्यांनी त्याची वाट पाहू नये आणि आठ आठ दिवसाच्या आत या रस्त्याची दुरुस्ती करावी एवढीच मागणी करतो. धन्यवाद. नमस्कार, आम्ही मरोडवासी अ, आमचा एक रस्ता हा जो आहे, आमच्या गावातला रस्ता, हा र हा रस्ता गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरवर असल्याने काही म- अवजड वाहने जे आहे ते आपल्या टोल वाचवण्यासाठी भरपूर अशा अ, रात्री किंवा द- अ- अपरात्री पूर्ण दिवसभर असे अवजड वाहने चालतात आणि ह्या अ, रात्री बेरात्री चालल्याने अ, ती तीन वेळा बसेस आणि आज एक मोठा ट्रक अटकला अ, अडकला. त्या याच्याने मोठे खड्डे पडले आहे आणि या गावात आत आत्ता सध्या पाण्याची अ, दुरवस्था होईल अशी परिस्थिती झाली आहे. पाईपलाईनसुद्धा नुकसान झालेली आहे. असे दररोज असे अ, वेगवेगळे अपघात होण्याची शक्यता शक्यता आहे आणि भरपूर नुकसान झालेले आहे गावकऱ्यांचे. तरी आपण जर बघितलं तर हे पूर्ण माती मातीचे अ, जर सार्वजनिक बांधकाम विभागाला विभागाला पूस पूछताछ केली आणि जर आम्ही ते खड्डे बुजवण्याचे प्रयत्न करण्याचं सांगितलं तरी तिथून आम्हाला माहिती भेटली की ते खड्डे बुजवण्यासाठी माती टाकण्यात येत आहे. कारण हा अ, डांबरीकरण रस्ता आहे, त्याच्यावर माती टाकली तर पर परवडणार नाही. कारण त्याच्याने अजून आ- आपण स्वतः बघू शकतो की आमच्या मागे पिकअप पिकअप वाहन आहे ते अटकले आहे. एक अजून दहा मिनिटाच्या पूर्वी आम्ही एक वाहन काढून दिले मोठे अवजड आणि अजून लगेच एक माती अ, मातीमध्ये अडकले आहे. असे रोज दररोज असे वाहने अडकण्याचे काम चालू आहे. तर खांडबारा ते नवापूर या रस्त्यावरील अ, ब- ब- मोठे खड्डे निर्माण झाले आहे या अ, अवजड वाहनांमुळे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आम्हाला वाटतं की हे अ, हप्ते घेऊन ह्या रस्त्याला अ, गाड्या सोडतात की काय, का आर टी ओच्या परवानगीने असं चाललं आहे. कारण आमच्या गावकऱ्यांचा अ, भरपूर असा रोष आहे की ह्या अवजड वाहने बंद व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग व आर टी ओ साहेब यांना विनंती करतोय की आमच्या या रस्त्याला अवजड वाहनाची बंदी घालावी. कारण अव- अवजड वाहनांमुळे आमच्या रस्त्याचे नुकसान होतच होत आहे, परंतु अपघातसुद्धा भरपूर होत आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
रस्ता आहे वास्तविक हा गुजरात टू गुजरात टच होणारा रस्ता आहे. आहवा टू धानोरा असा हा रस्ता असल्यामुळे स्टेट हायवे नाईन नंबर असा या हायवेचा नंबर असून हा एक लांब रूटचा रस्ता असल्यामुळे भरपूर वाहने या रस्त्याने ये जा करत असतात. आज जर बघितलं तर नवापूर कारखानापासून तर खांडबाऱ्यापर्यंत पूर्ण निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार झालेला असल्यामुळे जे ठेकेदार आहेत, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, यांचं पूर्णपणे या रस्त्यावरती दुर्लक्ष असल्यामुळे ह्या अशा घटना घडत आहे. आज आमचं मरोडगाव असेल किंवा आमच्या शहीमध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी तिथे सुद्धा एक अवजड वाहन अटकलं होतं. ओव्हरटोन ओव्हरलोड गाड्या या रस्त्याला परमिशन नसताना या रस्त्याला निघतातच कशा, याकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आज या गावामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे. आज अशा दिवसांमध्ये एक या ओव्हरलोड वाहनांमुळे एकदम गंभीर अशी आमची पाईपलाईन तुटते, लोकांना त्याच्यामध्ये त्रास होतो. आमची लाईट सुद्धा या या वाहनांमुळे काही गोष्टींमुळे त्रास होतो. रात्री बेरात्री लाईट जाते, लोकांना त्रास होतो. तरी प्रशासनाला विनंती आहे खास करून विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला, जो ठेकेदार आहे त्याने लक्ष धरून काम करा. आता जे इथे पुराव करत आहे ते वास्तविक ही माती टाकलेली आहे, हे तुमच्या समोर दिसत आहे. ही अशी मातीने भराव करत असल्यामुळे हे लगेच एक वाहन काढलं नाही काढले तर लगेच एक वाहन इथे अडकलं आहे. म्हणजेच रस्त्याने जाण्यासाठी एक मोटरसायकलला किती त्रास होतो, रिक्षावाल्यांना, गाडीवाल्यांना, तरी प्रशासन किती लोकांचा जीव जाईल याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तरी आमची विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि प्रशासनाला, लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून एक टापटीप रस्ता बनवून वाहनवाल्यांना अवजड वाहन बंद करून सगळ्या लोकांना ये जा करण्यासाठी, एक दवाखान्यात येण्यासाठी जाण्यासाठी सुद्धा रस्ता खराब असल्यामुळे खूप त्रास सहन करावा लागता करावा लागत आहे. तरी आमची विनंती आहे सर गावकरी मिळून की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून मिळण्यास विनंती.
दरम्यान गावातील लहान शाळकरी मुलांचे जीव या अवजड वाहतुकीमुळे धोक्यात आलेत. याकडे वाहतूक विभाग दुर्लक्ष करतंय आणि गुजरात महाराष्ट्र सीमेवर हे गाव असल्यानं टोल वाचवण्यासाठी गावातून ओव्हरलोड वाहन ये जा करत असतात. यामुळे आता याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग आणि संबंधित प्रशासनानं लक्ष द्यावं, अन्यथा रस्ता ग्रामस्थांकडून वापरासाठी पूर्णतः बंद केला जाईल, असा सूचनावजा इशारा मरोडवासियांनी प्रशासनाला दिलाय. यामुळे आता प्रशासन नेमकं काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.